घटना समन्वय समितीच्या वतीनं महाराष्ट्र शासनानं जे काही दोन जी आर निर्गमित केलेले आहेत, तर त्या जी आरना त्या शासन निर्णयाला विरोध करण्यासाठी म्हणून महाराष्ट्र राज्य शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीने संपूर्ण राज्यभर लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीचा जो काही शासन निर्णय आहे संच मान्यतेचा, तर हा शासन निर्णय विद्यार्थ्यावर, शिक्षकावर आणि एकूणच शिक्षण प्रक्रियेवर अन्याय करणारा आहे. म्हणून मागील तीन महिन्यापासून आम्ही या पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीचा शासन निर्णय रद्द करावा अशा प्रकारची मागणी करत आहोत. हे करत हे तर त्यांनी केलंच नाही शासनाने, परंतु दुसरा एक पाच सप्टेंबरला शासन निर्णय का निर्गमित केला आणि तो शासन निर्णय असं सांगतो की वीस किंवा वीस पटापेक्षा ज्या शाळा कमी आहे, कमी शाळा वीस किंवा वीस पटापेक्षा जिथे विद्यार्थी संख्या कमी आहे अशा ठिकाणी त्या शाळेतला नियमित शिक्षक त्याची इतरत्र बदली करायची आणि त्या ठिकाणी कंत्राटी शिक्षक जो फक्त डी एड आणि बी एड झालेला असेल, कुठल्याही प्रकारच्या सी टी ई टी किंवा टी ई टी झालेला नसेल किंवा सेवानिवृत्त शिक्षक असेल, अशा कं अशा पद्धतीनं तिथं कंत्राटी पद्धतीनं नियुक्ती करायची, त्यांना पंधरा हजार रुपये मानधन द्यायचं आणि अशा प्रकारे या शासनानं एक आरक्षण या ठिकाणी आरक्षण दाबण्याचा किंवा आरक्षण संपवण्याचा आणि कंत्राटीकरणाचं धोरण या ठिकाणी राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून या दोनही निर्णयाला आमचा सक्त विरोध आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षक संघटना समन्वय समितीचा सक्त विरोध असल्यामुळं आम्ही या शासन निर्णयाला विरोध करत असून हा शासन निर्णय जर अठरा तारखेपर्यंत जर रद्द झाला नाही, हे दोन्ही शासन निर्णय दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत जर रद्द झाले नाहीत तर तेवीस तारखेला तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आम्ही लोकशाही मार्गाने संपूर्ण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये लोकशाही मार्गाने व्यापक असं आंदोलन करणार आहोत. आणि हा निर्णय, हा शासन निर्णय, हे दोन्ही शासन निर्णय पंधरा मार्च आणि पाच सप्टेंबर हे दोन्ही शासन निर्णय शासनाला माघारी घेण्यासाठी भाग पाडणार आहोत, अशा प्रकारचं या ठिकाणी मी निवेदन करतो.